3.5 वर्ष 4.5 महिन्यात एवढी तुम्हाला मस्ती का आली? कुठला पैसा आहे तुमच्याकडं? आम्हाला कमेंट शिकवता. सर्व सभासदांचे मी आभार मानतो की सह्याद्री सहकारी साखर कारखाना या वाल्मिक कराडच्या हातून संपला. अली बाबा 40 चोर गँग आहे. कोणाला सांगताय? आम्ही म्हणले झालं झालं प्रशांत, एक मिनिट. आपल्याला अरे ह्यांची स्वप्न काय होती? सह्याद्री कारखान्याची जमीन, मनोज कॉम्प्लेक्स बांधायचं, वर्धन हाईट्स आणि मला खेळायला मैदान. एवढी भोळी कराडची जनता. दाखवून दिलं स्वाभिमान, बाळासाहेबांनी दाखवून दिलं. किती या कुणी या, मरेन पण साला झुकेगा नाही. म्हणून आपल्याला विनंती करतो, गावागावात जावा. हा साहेब, हायचे लोक जमली साहेब, या आमदारकीत आपला झालेला अपमान, झालेला अभिवया, त्याचा बदला घेण्यासाठी तुम्ही आजपासून सज्ज व्हा. 4 वर्षात पुन्हा बाळासाहेब आमदार. आणि खरं सांगतो, मी बोलतो ते खरं होतं. म्हणून सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे. आदरणीय कैलासवासी PD Patil साहेबांनी 50 वर्षापूर्वी जो साखर कारखाना चालू केला तो बाळासाहेबांच्या हातात सुरक्षित आहे. म्हणून पुन्हा एकदा तुम्ही सुरक्षित ठेवण्याचं अतिशय महत्वाचं काम केलं.